नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला paneer वाटाण्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा गरम पाणी घेतलेलं आहे मी टोपामध्ये, चांगलं कडक गरम पाणी घेतलं आणि अडीचशे ग्रॅम वाटाणा आणलं तर फ्रेश वाटाणा आहे. तुम्ही असाच जरी टाकला तरी चालू शकते, पण हे काय करणार आहे मी थोड्या वेळासाठी हे झाकून ठेवणार आहे बस असंच. तर थोडासा आपला शिजला जाईल त्याच्यामध्ये. आता आपल्याला paneer वाटाण्याच्या भाजीसाठी बघा ग्रेव्हीसाठी काय काय पाहिजे, तर मीडियम आकाराचे दोन कांदे बघा असे मोठे आकाराचे होते, ते कापून घेतलेले आहेत, असे मोठे मोठेच कापले आहेत. आणि मीडियम आकाराचे दोन टमाटे घेतलेले आहेत. मोठ्या आकाराचं असेल तर एक जरी घेतलं तरी चालेल. एक गड्डी लसूण घेतलेले आहेत, म्हणजे कमीत कमी दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या आहेत. दोन ह्या हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, बिन तिखट टाकल्या तरी चालू शकते. अर्धा इंचापेक्षा थोडासा तुकडा जास्त असा आल्याचा आहे. त्यात मी काय करणार आहे, एक दहा ते बारा काजू टाकणार आहे. हे तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालून जरी ठेवले तरी चालतील आणि हे सगळं साहित्य हलकं हलकं जरी तुम्ही भाजून घेतलं तरी पण चालेल, कारण ह्याच्या रेसिपी खूप अपलोड केलेल्या आहेत मी वेगवेगळ्या पद्धतीने. त्याच्यामध्ये बघा मी कोथिंबीर टाकणार आहे, तर थोडीशी देठं देठं घेतलेली आहेत आणि थोडी पानं पण घेतलेली आहेत, जास्त काय घेतलेली नाही, थोडीशीच घेतलेली आहे. तर ही एवढं साहित्य मी मिक्सरला बारीक करून घेते बिना पाण्याचं. वाटण करून घेतलेलं आहे बघा, एकदम बारीक असं केलेलं आहे, पाण्याचा वापर नाही केला कारण की टोमॅटोमुळे एकदम बारीक होतं. कढई बघा मी गरम करत ठेवली होती आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये काय करायचं माहिती आहे का, paneer टाकून घ्यायचं. paneer घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत बघा त्याचे, छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. पनीरच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण आता ही कच्च्या वाटणपासून मी तुम्हाला पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्याला काय करते, परतून घेते, चांगलं परतून घेतलेलं आहे बघा हलकंसं, जास्त काय परतलेलं नाहीये. कच्चं जरी टाकलं तरी चालेल, पण आपल्याला थोडंसं असं हलकंसं परतून घ्यायचं. आता हे काय करते मी काढून घेते. त्याच कढईमध्ये बघा मी अर्धी पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. paneer काढल्यानंतर त्यात टाकणार आहे बघा थोडंसं जिरं. तुम्हाला पाहिजे असलं तर ह्याच्यामध्ये गरम मसाले पण टाकू शकता, कोणते कोणते टाकायचे तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगते. एक तेजपत्ता पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. पनीरच्या तर रेसिपी खूप टाकल्यात मी वेगवेगळ्या पद्धतीने बरं का. आता हे जिरं चांगलं भाजून द्यायचं. जिरं बघा आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया. वाटण बघा मी टाकून घेतलेलं आहे. आता याला काय करते, तेल सुटस तर चांगलं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर. मीडियम गॅसवर बघा दोन ते तीन मिनटं मी चांगलं असं परतून घेतलेलं आहे. जेवढं होता होईल एवढं चांगलं परतून घ्यायचं. तर आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. गॅस करणार आहे बारीक, असं उडत राहतं बघा मग पाण्यातलं. ह्याच्यामध्ये मिरची पावडर फक्त आहे, कलरवाली आणि तिखटवाली. एक चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आहे. हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा धने पावडर घेतलेली आहे. हेच टाकून घ्यायचं. आणि ह्याला काय करते आता गॅस परत करते मीडियम आणि आपण ह्याला चांगलं परतून घेऊया, एकदम असं सुक्कं झालं पाहिजे. वाटाणे बघा आपण जे गरम पाण्यात ठेवले होते ते ते काय जास्त असे शिजत वगैरे नाही आहेत बघा, अशा पद्धतीत उकळत्या पाण्यात मी ठेवले होते फक्त. मस्त बघा एकदम घट्ट झालेलं आहे, असे चांगलं परतून मी घेतलेलं आहे. जेवढं होता होईल एवढं आपण कच्चा असल्यामुळे चांगलं परतून घ्यायचं. मीडियम गॅसवर घ्यायचं किंवा बारीक गॅसवर जरी तुम्ही घेतलं तर चालेल. कढईवर लक्ष ठेवायचं, आपल्या खाली वगैरे लागू नये.
आता ह्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का, ज्या ह्याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये भांड्यामध्ये मसाला बारीक केलेला ना त्यात मी पाणी घेतलं होतं थोडंसं एकदम. आता तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्याप्रमाणेच पाणी टाकायचं. आता हे पहिलं पाणी टाकलेलं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलं बघा व्यवस्थित पाणी टाकलं. तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल जास्त तर मग थोडंसं अजून पाणी टाकायचं. तर हे बघा एक तास उडत राहतं. गॅस एकदम बारीक करणार आहे आणि एक पाच ते सात मिनिटासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. बारीक गॅसवर बघा पाच ते सात मिनिट मी झाकण ठेवलं होतं. मसाला चांगला आपला शिजवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकते हे वाटाणे जे आपण गरम पाण्यात ठेवले होते, आरत कच्चे शिजले जातात. आता ह्याच्यात टाकणार आहे हे paneer जे आपण प्लेटमध्ये मी काढून घेतलं होतं, जे हलकंसं फ्राय केलं होतं. जास्त काय फ्राय करायची गरज नाही आहे आणि आपलं paneer घरचंच होतं. तर जी पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, दोन प्रकारचे पनीरची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आता हे पहिले चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यामध्ये दोन चमचे मलाई पण टाकू शकता, म्हणजे दुधाची साय पण टाकू शकता, खूप छान लागेल. गॅस केलेला एकदम बारीक. आता परत हे दहा मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. बारीक गॅसवर ठेवलं होतं बघा, झाकण काढूया. बघा मस्त असं झालेलं आहे paneer. आपण ह्याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया, कारण आपण वाटणामध्ये थोडीशी टाकली होती. हलवून दाखवते तुम्हाला किती छान झाले बघा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल का नाही अजून ग्रेव्ही तर मग थोडंसं अजून पहिलेच आपण जेव्हा मसाले टाकून पाणी टाकलं ना त्यातच थोडंसं पाणी टाकायचं. एकदम छान आणि चवदार होते बरं का अशा पद्धतीमध्ये. तुम्हाला याच्यामध्ये काय काय टाकायला पाहिजे हे सगळं मी सांगितलेलं आहे. आणि गरम मसाला कोणता कोणता टाकायचा तुम्हाला जर हवा असेल ना तर कमेंट करा, मी तुम्हाला सांगते की तुम्ही कोणता कोणता ह्याच्यामध्ये मसाला टाकू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.